लागलंस ते जुन्या माणसांना घेऊन येणार सगळ्या आजी आजोबा. नमस्कार करूक वाकलस बुवा की यांचा मोस्ट इम्पॉर्टंट साऊंडवाल्यांचा गाणं चालू होता. सासरलाही रडारड बहीण निघाली. काय काय साऊंडवाले वेगळा लावतात. माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली भांडी घासायला. काय काय साऊंडवाले वेगळा लावतात, वाजवतो. गंगा यमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा दिल्या घरी तू कपडे धुवायला जा. लक्षात येता ना मी काय म्हणते येता? या सगळा विषय झालो की हरकुळात गेल्यानंतर काय तर देवाचं नाव कोटेश्वर, कोटेश्वराच्या मंदिराकडे सुजित परब बुवा गेलेलो. तिकडल्या साऊंडवाल्याक समजता, सुजित बहुतेक घेऊन इलो असं वाटता की तिकडलो साऊंडवालो गाणा बुवा लावता. नवरी आली नवऱ्याच्या गावात, विसरून गेली माहेरच्या नावा. नवरी आली नवऱ्याच्या गावात, विसरून गेली माहेरच्या नावात. या ठिकाणी सन्माननीय प्रकाश चिने बुवा या ठिकाणी.